राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या 730व्या पुण्यतिथीनिमित्त राहाता शहरात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व भव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री क्षेत्र अरण्य येथून आलेल्या पायी ज्योतीचं स्वागत व संत शिरोमणी श्री सावता महाराज यांच्या प्रतिमेचं व ग्रंथराज ज्ञानेश्वरी मिरवणूक शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या भव्य शोभायात्रेत राहाता शहरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मिरवणुकीत पुरुषांसह महिलांनीही पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. महिलांनी फुगडी खेळत मोठा आनंद लुटला. श्री संत सावता महाराज यांच्या पालखीची सजावट अतिशय आकर्षक करण्यात आली होती. पालखी मार्गावर ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. त्या मिरवणुकीची सुरुवात श्री संत सावता महाराज मंदिरापासून गळवंती मार्गाने पुन्हा सावता महाराज मंदिरापर्यंत नेण्यात आली. या मिरवणुकीत राहाता शहरातील समस्त माळी पंच कमिटी अध्यक्ष मच्छिंद्र बनकर, उपाध्यक्ष संदीप गाडेकर, सचिव अनिता अनाप, खजिनदार संदीप भुजबळ, विश्वस्त शालिनी जेजूरकर, मच्छिंद्र निधाने, प्रशांत टिळेकर, दौलत घोडेराव, आप्पासाहेब म्हेत्रे, सचिन बनकर, शिवसेन गाडेकर, राधाकिसन भुजबळ, प्रदीप बनकर, विशाल गाडेकर, अशोक गाडेकर तसेच धनंजय गाडेकर, साहेबराव निधाने, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, भगवानराव टिळेकर, चंद्रभान म्हेत्रे, विनोद गाडेकर, अमोल गाडेकर, संतोष लोंढे, स्वप्नील गाडेकर, निवृत्ती बनकर, बाळासाहेब गाडेकर, बाबासाहेब गाडेकर, महेश गाडेकर, शिवाजी बनकर, गणेश बनकर आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
731वा समाधी सोहळा सावता महाराजांचा ह्या गावात राहताना मला खूप आनंद होतो. इथं एवढा छान सोहळा मांडला जातो. माळी समाजाला इथं थोडाफार जागा दिली जाते आणि खूप छान हा सोहळा होतो. माझी अशी इच्छा आहे की पुढच्या वेळेस ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी व्हायला राहतात. प्रत्येक माळी समाजातल्या प्रत्येक घरातल्यांनी इथं येऊन या सोहळ्यात सहभागी व्हावे अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे.
ट्रस्टच्या वतीने समस्त सावता महाराज समाधी सोहळा 731वा साजरा होत आहे आणि यासाठी समस्त माळी समाज बांधव कार्यक्रमाला उपस्थित असून हा सोहळा सप्त्याचा 31वा सोहळा यावेळेस आम्ही सादर करत आहोत आणि यासाठी सर्व ट्रस्ट मंडळ, समस्त ग्रामस्थ आणि सर्व भजनी मंडळ, नाथब्रह्म बाल गोपाळ मंडळ या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे. मी समस्त माळी पंच मंडळाच्या वतीने सगळ्यांचे आभार मानित आहे.
महाराज यांची संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त आज राहाता शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे. त्या मिरवणुकीत समस्त माळी समाज यांच्या विनंतीस मान देऊन सर्व राहाता पंचक्रोशीतील महिला मंडळ तसेच पुरुष व इतर भजनी मंडळी उपस्थित होते. त्या सर्वांचे मी समस्त माळी पंच मंडळीच्या वतीने हार्दिक आभार मानतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.